नाही, ते राज्यपालांकडे कायद्यानुसार जे राजीनामा सोपवावं लागतं ते त्यांनी केलेलं आहे. पण अजूनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहेत हे सर्वांना माहिती आहे. आता लक्षात घ्या की लोकांची ही भावना काय आहे, तर लोकांचं प्रेम आहे ना हे त्यांच्याविषयी असलेलं. लक्षावधी महाराष्ट्रातील जनता त्यांच्यावर प्रेम करते. का प्रेम करते? तर त्यांचा स्वभाव आणि त्यांची काम करण्याची शैली ही सर्वांना पसंत आहे. मग ते अगदी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत, गडचिरोलीला पण ते पालकमंत्री होते, कोणाची त्यावेळेला हिंमत नव्हती, त्यावेळेला गडचिरोलीला ते जाकत झाले आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पालकमंत्री पदाची आणि तिथे जाऊन विकासाची कामं केली. ठाण्याचा तर सुपुत्र म्हणूनच त्यांना सगळे ओळखतात आणि त्यांनी जी विकासाची कामं म्हणजे तुमचा अटल सेतू सगळ्यात महत्त्वाचं आहे ते त्यांनी चालू केलं. विविध प्रकल्प महाराष्ट्रामध्ये, लाडकी बहीण, तुम्ही सांगू की खरं अगदी दिल से बात करो, कोणाचा चेहरा येतो? लाडक्या बहिणींना जरी विचारलं तुम्ही तर ते सांगतात ना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
सर्व बहिणी आहेत, भावंड आहेत आणि कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी भावंडासाठी आणि बहिणीसाठी योग्य मार्ग काढला. त्यांनी आतापर्यंत म्हणजे 50 वर्ष झाले, 50 वर्षामध्ये हे स्कीम त्यांनी चालू नव्हती केली. हे त्यांनी साहेबांनी स्कीम चालू केली, म्हणजे माझ्या बहिणी आणि भाऊ आहेत त्यांच्यासाठी दोन पैसे काहीतरी त्यांना म्हणजे मार्ग लागावा, कुठला तरी मार्ग त्यांना पुढे कुठला तरी अनेक मदत व्हावी त्यांना.
आज सर्व महाराष्ट्राने आज एकनाथ शिंदे साहेबांच्या चेहऱ्याकडे बघून आज सर्वांनी शिंदे साहेबांना आज चेहरा बघून आज सर्वांना साहेबांना प्रेम दिलं आणि आज सर्वांची इच्छा हेच आहे की जर आज आम्ही शिंदे साहेबांकडे बघून जर आज आम्ही सर्व आज ही महायुतीचं जे यश आलेलं आहे तर शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावे ही सर्वांची इच्छा आहे.
कसे जसं लाडक्या बहिणींना त्यांनी योजना दिली तसंच आमचे भाऊ परत मुख्यमंत्री व्हावे आणि गरीबातल्या गरीब बहिणींना त्यांनी दिवाळी, प्रत्येक गरीब बहिणीची दिवाळी त्यांनी गोड केली, तसं त्यांनी परत मुख्यमंत्री व्हावे आणि ठाण्याबरोबर महाराष्ट्राचा विकास करावा हीच अपेक्षा आहे.
मी नवग्रह आणि होमची आज या ठिकाणी पूजा घातली, कारण की आम्हाला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे, कारण की आज एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी महाराष्ट्राची प्रगती केली आहे. तर विचार करा, पुढचे जर 5 वर्ष दिले तर किती आणखीन प्रगती होऊ शकते. एवढ्या कमी काळामध्ये जर कोण व्यक्ती एवढा मोठा प्रगती करू शकतो तर आमचं सर्वांची इच्छा आहे. काय बोलता तुम्ही सगळे की आपला एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. आमची म्हणजे या लाडक्या बहिणी पण आहे इकडे, तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी पण, तर त्यांची पण इच्छा आहे की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले पाहिजे. आपल्या सगळ्या शिवसेनेचा.
शिवसेनेचा आणि हा आवाज शिवसेनेचाच राहणार. तर आमची सर्वांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं 2 तासापासून सगळे आपल्या लाडक्या बहिणी, भाऊ, सगळे पदाधिकारी, जोशी काका, सगळे जे आहे प्रकाश शेठ, सगळे शिंदे साहेब आणि सगळ्यांचे पदाधिकारी एवढे या ठिकाणी उपस्थित की 2 तासापासून हवन करतायत या ठिकाणी आणि नवग्रहाची पूजा घातली की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे. आणि त्या आम्हाला खात्री आहे सगळ्या बहिणींना पण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच होते.
आणि कोपरी पाचपाखाडी विधानसभेअंतर्गत आणि दत्ता फसले आमचे उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुख दत्ता फसले यांच्या अंतर्गत ही महायज्ञ आम्ही इथे ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की पूर्ण तमाम महाराष्ट्रामध्ये हे हवन सुरू आहेत आणि लाडके मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबच झाले पाहिजे असं सगळेच, म्हणजे महिला असो, वृद्ध असो, युवक, सगळेच असं सगळ्यांचीच भावना आहे की आज माननीय आमचे भाई एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्यासाठी हा महायज्ञ आमचा आहे.
त्यांनी गोरगरिबांचा विचार करून ते तळागाळातून वरती आले आहे आणि त्यांना गरिबांची जाणीव आहे, त्यामुळे ते साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे.
आमची एकच इच्छा आहे की आमचे साहेब मुख्यमंत्री व्हावे, कारण की त्यांनी सर्वसामान्यांसाठी,
बहिणींसाठी जे काय केले, तर आमचं पण कर्तव्य बनते की आमची भावना आहे की तेच मुख्यमंत्री व्हावे.
नाही की शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे, कारण की ते फक्त बोलत नाही तर ते बोलतात ना, तर ते गोष्टी ते करून पण दाखवतात. त्याच्यासाठी आमची म्हणजे आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे.